मेळघाटच्या धारणीपासून परतवाड्यापर्यंतचा हा रस्ता मेळघाटच्या जंगलामधून ब्रिटिशांच्या काळात बांधला गेला होता. ब्रिटिशांनी आपल्या देशात 150 वर्ष राज्य केले. देशात सरकारला मोठ्या पूल, इमारती, रस्त्यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवून दिले. ज्यामध्ये ब्रिटिशांनी मेळघाटच्या जंगलाच्या मार्गात शेकडो पूल बांधले होते, ते आजही अस्तित्वात आहेत. सूत्रांनी सांगितले की सुमारे 100 वर्ष जुन्या पुलांचे अस्तित्व संपुष्टात येत आहे. ही माहिती सरकारला देण्यात आली आहे. परंतु आजही ब्रिटिशांच्या काळात धारणी ते परतवाडा रस्त्यावर डझनभर पूल बांधलेले होते. आजही या पुलावरून वाहने 25 टनापासून ते 40 टनापर्यंत प्रवास करताना दिसत आहे. या पुलांची देखभाल असूनही हे पूल मोठा अपघात देण्याचे संकेत देत आहे. या पुलांची देखभाल सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्यात आली आहे. परंतु पुलाच्या पुनर्बांधणीची कोणतीही योजना आखली गेली नाही आणि हे 100 वर्ष जुने पूल आजही अस्तित्वात आहेत. कालबाह्य झालेल्या पुलांची कारण कोणतीही मोठी दुर्घटना कोणत्याही वेळेस होऊ शकते. हरिसालच्या सीमा भागानंतर व्याघ्र विभागाचे जंगल निर्माण करण्यात आले आहे, जेथे व्याघ्र विभाग कोणत्याही बांधकामास परवानगी देत नाही. परंतु या ब्रिटिश काळाचे पुलांमुळे कोणताही मोठा अपघात होऊ शकतो. याकडे आता शासन प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. ब्रिटिश राजवटीच्या काळात बांधलेले हे पूल कोणत्याही मोठ्या अपघाताचे कारण बनू शकतात. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.